नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
कोणताही व्यवसाय करताना भांडवलाबरोबरच तीव्र इच्छाशक्तीचीही गरज असते. मात्र केवळ भांडवल नाही म्हणून शांत बसू नका. छोट्या व्यवसायापासून सुरुवात करा, सातत्याने प्रयत्न करा आणि यशस्वी उद्योजक बना, असे प्रतिपादन जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक बाळासाहेब होनमोरे यांनी आरग येथे केले. आरग येथे सौ पद्मश्री रितेश शहा या युवतीने सासरे रवींद्र शहा व पती रितेश शहा यांच्या मार्गदर्शनाखाली मुख्यमंत्री लघु उद्योग व्यवसाय या योजनेचा लाभ घेऊन स्टेट बँक ऑफ इंडिया शाखा आरग येथून रक्कम रुपये आठ लाख रुपये कर्ज घेऊन अत्याधुनिक मशिनरी आणून सुरू केलेल्या P V C pipe joiner मशीनच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. या युवतीने जिद्द, चिकाटी आणि धाडसाने सुरू केलेल्या व्यवसायाचे कौतुक बाळासाहेब होनमोरे यांनी केले. पद्मश्री शहा यांनी शासनाच्या नियमानुसार व्यवसायासाठी लागणारे प्रशिक्षण पूर्ण करून हा व्यवसाय सुरू केला आहे. यासाठी घेतलेल्या कर्जास पस्तीस टक्के सबसिडी मिळणार आहे. मिरज तालुक्यात युवक युवतींच्या सर्जनशीलतेला वाव मिळून सांगली जिल्ह्यातील स्वयंरोजगारास पूरक वातावरण तयार करणे, त्याद्वारे ग्रामीण व शहरी भागात सूक्ष्म लघु उपक्रमांद्वारे रोजगाराच्या व्यापक संधी निर्माण होण्यासाठी शासनाच्या आर्थिक सहाय्यातून प्रकल्प उभारणीस हातभार लावणे या उद्देशाने मिरज तालुक्यात पुरेपूर प्रयत्न मी करणार असल्याचे होनमोरे यांनी सांगितले. ते पुढे म्हणाले की शासनाच्या भरपूर योजना आहेत, मात्र त्यांचा सूक्ष्म अभ्यास करून छोट्या उद्योगापासून सुरुवात करावी. उद्योजक बनण्याचे स्वप्न पाहणाऱ्या व प्रामाणिक प्रयत्न करणाऱ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी त्यांना आवश्यक ते मार्गदर्शन आम्ही देऊ. यावेळी सौ पद्मश्री शहा म्हणाल्या, बाळासाहेब होनमोरे साहेबांच्या सहकार्यातूनच आम्हाला प्रेरणा मिळाली. यांनीच योग्य मार्गदर्शन केले, म्हणूनच आज मी हा व्यवसाय सुरू करून चार सहा महिलांच्या हाताला काम देऊ शकले. महिला व युवकांनी पुढाकार घेतला तर आम्ही त्यांना व्यवसाय सुरू करण्यासाठी मदत करू, असेही पद्मश्री शहा यांनी बोलून दाखवले. रितेश शहा यांनी वडील रवींद्र शहा यांनी सुरू केलेल्या व्यवसायात प्रगती करून आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून शेतकऱ्यांना आवश्यक असणारे सर्व साहित्य उपलब्ध करून दिले आहे. या व्यवसायात सांगली जिल्हा आणि कर्नाटकमध्ये ग्राहकांचा विश्वास संपादन केला आहे. यावेळी रितेश शहा, सौ पद्मश्री शहा, रवींद्र शहा, जवाहर शहा, आशिष शहा, उद्योगपती दाजी खोत, अनिल कुंभार, दिनुभाई यादव आदी उपस्थित होते.